उद्यापासून जीएसटीचे नवे स्लॅब लागू होणार. पाच टक्के आणि अठरा टक्के हे दोनच स्लॅब. आत्मनिर्भर भारतासाठी मोठं पाऊल. मोदींचं देशवासियांना संबोधन. मोदी जाणार आणि नवीन पंतप्रधान ठरणार अशी माहिती फडणवीसांकडे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचं वक्तव्य. फडणवीसांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडायला लागली, सपकाळांचा टोला. काँग्रेसची संविधान सत्याग्रह यात्रा अठ्ठावीस सप्टेंबरपासून सुरू होणार. तुषार गांधी आणि हर्षवर्धन सपकाळ करणार नेतृत्व. Nagpur च्या दीक्षाभूमीपासून यात्रेला सुरुवात होऊन सेवाग्राम इथे संपणार. देवीला वाटत असेल तर मला पालकमंत्रीपद मिळेल, मी देवीचा भक्त आहे, देवी प्रसन्न होईल, मंत्री भरत गोगावलेंचं विधान. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं एक्स अकाउंट काही काळासाठी हॅक. अकाउंटवरती दिसले तुर्की आणि पाकिस्तानचे व्हिडिओ. काही काळानंतर अकाउंट रिकव्हरी. राज्यात पावसानं मोठं नुकसान, लाखो हेक्टरवरची पिकं उद्ध्वस्त. शेतकऱ्यांची मदतीची मागणी, मदत कधी मिळणार याकडे लक्ष. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यात मुसळधार पाऊस. अक्कलकोट गाणगापूर महामार्गावर तीन फुटापर्यंत पाणी, बोरी नदी ओव्हरफ्लो. सततच्या पावसाने Wardha जिल्ह्यात मोठं नुकसान. प्राथमिक अंदाजानुसार पाचशे सोळा गावांना अतिवृष्टीचा फटका. पंचनाम्यांना सुरुवात, मात्र मदतीची प्रतीक्षा. अंजलिताई, तुमच्या भूमिका सिलेक्टिव्ह असतात अशा प्रचंड चर्चा. आपल्या भूमिकांबाबत शंका घेणाऱ्यांचे गैरसमज दूर करा, अन्यथा आपल्याला अण्णा हजारेंच्या पंक्तीत बसवलं जाईल. रोहित पवारांचा दमानियांना टोला. मी पराभूत झालो तरी फडणवीस आणि शिंदे माझ्या मागे सक्षमपणे उभे. आमदार असलेल्यांना दोन कोटी, पण मी आमदार नसताना मला वीस कोटी मिळतात. सदा सरवणकर यांच्या वक्तव्यानं नवा वाद पेटण्याची शक्यता. मुंबईसह राज्यभरामध्ये भाजपाकडून नमो युवा रनचं आयोजन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नमो युवा रनला हिरवा झेंडा दाखवला. मोदींच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम. जालन्यात वकील गुणरत्न सदावर्तेंच्या वाहनावर मराठा आंदोलकांकडून हल्ल्याचा प्रयत्न. पोलिसांनी मराठा आंदोलकांना घेतलं ताब्यात. मनोज जरांगेंच्या बैठकीत मधमाशांचा हल्ला. अंतरवालीतल्या बैठकीमध्ये मधमाशांमुळे गोंधळ.
धनगर आंदोलक दीपक बोराडे यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस. धनगरांचा एसटीमध्ये समावेश करण्यासाठी बोराडेंची मागणी. उपोषणस्थळी धनगर बांधवांची मोठी गर्दी. जरांगेंच्या आंदोलनामागे शरद पवार, एकनाथ शिंदेंचा हात, नवनाथ वाघमारेंचा आरोप. तर जरांगेंची नार्को टेस्ट करा, दूध का दूध पाणी का पाणी होईल, वाघमारेंची मागणी. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंची ऑडिओ क्लिप व्हायरल. ऑडिओ क्लिपमध्ये हाके यांना पैशाची ऑफर. हाके यांनी ड्रायव्हरचा युपीआय देताच तरुणानं काढली लाज. तर मला बदनाम करण्याचं षडयंत्र, हाकेंचं स्पष्टीकरण. भाजपाकडून संध्याकाळी मेरा देश पहले the untold story of Narendra Modi या कार्यक्रमाचं आयोजन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रिलायन्सचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी यांची उपस्थिती. आम्हाला आरक्षण नाही हे परमेश्वराचे सर्वात मोठे उपकार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचं वक्तव्य. महाराष्ट्रात ब्राह्मणांचं महत्त्व नाही, पण उत्तर प्रदेशात उत्तरेकडे ब्राह्मणांना खूप महत्त्व, गडकरींचं विधान. Thane मेट्रोच्या ट्रायल रनचा मुहूर्त ठरला. उद्या वडाळा ते कासार वडवली पहिल्या टप्प्याच्या मार्गावर चाचणी होणार. कॅडबरी जंक्शन ते गायमुख मेट्रो सेवा सुरू होणार. एंट्री फी वसूल करणाऱ्या ठेकेदाराला त्र्यंबकेश्वर नगर परिषदेनं बजावली नोटीस. ठेका रद्द करण्याबाबत बजावली कारणे दाखवा नोटीस. संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्याची शक्यता. कोथरूडमधील गोळीबार प्रकरणी Pune पोलिसांनी उतरवला घायवळ गँगचा माज. ज्या ठिकाणी सामान्य नागरिकांवर गोळीबार, त्याच ठिकाणी पोलिसांनी काढली पाच आरोपींची धिंड. राज्यात स्मृतिभ्रंशाच्या रुग्णांमध्ये झपाट्यानं वाढ. चार ते पाच लाख लोकांना स्मृतिभ्रंश. एकट्या मुंबईत पन्नास ते सत्तर हजार लोक स्मृतिभ्रंशाने ग्रस्त. अमेरिकेच्या टॅरिफ धोरणाचा मत्स्य निर्यातीला फटका. मत्स्य निर्यात चाळीस टक्क्यांनी घटली. निर्यात होणाऱ्या मासळीचे दर पन्नास टक्क्यांनी वाढले. कोळंबी निर्यातीवर मोठा परिणाम. आशिया कपमध्ये भारताचा आज पाकिस्तानशी सामना. दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवरती पाकिस्तानला धूळ चारण्यासाठी भारतीय टीम सज्ज. प्रसिद्ध आसामी गायक जुबिन गर्ग यांचा शेवटचा प्रवास. हजारो चाहत्यांनी घेतलं अंत्यदर्शन. आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी वाहिली श्रद्धांजली.